चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की गुरुचरित्र. बघा, गुरुचरित्र ग्रंथ हा एक दिव्य ग्रंथ आहे, खूप शक्तिशाली हा ग्रंथ आहे. ज्यावेळेस गुरुबळ खराब असतं, बघा बरेच वेळेस काय होतं की गुरुबळ खराब असल्याने बऱ्याच अडचणीला आपल्याला सामना करावा लागत असतो. की जेव्हा गुरुबळ खराब असतं तेव्हा अडचणी आपला पाठलाग करत असतात. एक झाली की एक, एक झाली की एक अशा अडचणीचा आपल्याला सामना करावा लागत असतो. मग त्याने आपल्याला मानसिक त्रास होतो किंवा शारीरिक त्रास होतो किंवा बघा कुणाचं लग्न जमत नसतं, कुणाला शैक्षणिक ह्याच्यात अडचणी येत असतात, त्याचबरोबर पैसे अडकलेले परत मिळत नसतात. अशा बऱ्याच साऱ्या अडचणी आपल्या जीवनामध्ये घडून येत असतात. तर ह्या गोष्टी ज्यावेळेस आपलं गुरुबळ हे कमजोर असतं त्यावेळेस आपल्यासोबत घडलं जातं. तर आपलं गुरुबळ हे स्ट्रॉंग असावं, त्याच्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करावी लागते, आपल्या गुरूंना शरण जावं लागतं, आपल्या गुरूंच्या सानिध्यात आपल्याला राहावं लागतं. बघा, त्यासाठी गुरुचरित्र बघा, मी तुम्हाला सांगते की वर्षातून तुम्हाला नेहमी महिन्याला नाही वाचणं झालं तरी वर्षातून किमान एका वेळेस तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्कीच करा. या ग्रंथानं आपली अडकलेली कामे मार्गी लागतात, आपल्या जीवनात जे काही आपल्या अडचणी पाठलाग करतात तर त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते आणि आपल्या गुरुचा सदैव आपल्यासोबत आपल्या अवतीभोवती आपल्या गुरूंचा वास राहतो. तर आता बऱ्याच वेळेस काय होतं की गुरुचरित्र पारायण करणं जमत नाही. बघा, एका एका काहींना वर्किंग वुमन असतात, त्यांना गुरुचरित्र पारायण एक वेळेससुद्धा करायला जमत नाही. तर त्यांच्यासाठी एक छोटेसे दोन अध्याय आहेत, तर त्याचा आज आपण व्हिडिओ, मी आज व्हिडिओ तुम्हाला बनवणार आहे आणि त्याच्यात याची माहिती सांगणार आहे. तर बघा, ही सर्वात छोटी गुरुचरित्राची पोथी आहे. याच्यात 13वा अध्याय आहे, 14वा अध्याय आहे, 18वा अध्यायसुद्धा आहे. तर हा जो ग्रंथ आहे तर इतका प्रभावी आणि शक्तिशाली आहे. ज्यांना गुरुचरित्राचा ग्रंथ वाचणं शक्य नाही त्यांनी गुरुचरित्रेमधील हे जे अध्याय आहेत, बघा गुरुचरित्रामधील हे दोन अध्याय, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे गुरुचरित्राचे मेरुमणी मानला जातो. जेव्हा हे अध्यायाचं तुम्ही नित्यनियमाने पालन करून जर वाचाल तर बघा, याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळतं म्हणजे मिळतं. तुम्ही ही सेवा मी सांगितली म्हणून करू नका. तुम्ही आता थंबनेलवरूनच हा व्हिडिओ ओपन केला असेल, त्यावेळेस म्हणजे तुम्ही काहीतरी अडचणीत असाल, तुम्हाला मार्ग सापडत नसेल, त्यामुळेच तुम्ही हा गुरुचरित्राचा दत्त महाराजांचा व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची इच्छा झालेली आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला कळकळून सांगते की तुमची ही इच्छा 100% पूर्ण होणार म्हणजे होणार. दत्त महाराज तुमच्यावर कृपेचा आशीर्वाद तुम्हाला देणार म्हणजे देणारच. फक्त तुमच्या मनात श्रद्धा आणि भाव असायला खूप म्हणजे श्रद्धा आणि भाव खूप असला पाहिजे, तरच तुमची ही सेवा फळाला येणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील हे जे दोन अध्याय आहेत तर त्याचं तुम्ही दररोज पठण करा. बघा, दोन नाही जमले तर तुम्ही एकसुद्धा अध्यायाचं पठण करू शकतात. आता काय होतं की बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद मानलेला आहे, गुरुचरित्र पाचवा वेद आहे. तर त्याच्यातील हे दोन अध्याय, 13वा अध्याय जो आहे तर तो असह्य रोग, बिकट समस्या दूर करून आपल्याला गुरुकृपाचा प्रसाद देणार आहे. त्याचबरोबर 14वा अध्याय हा सकल मनोरथ पूर्ण करणारा अध्याय आहे. ज्या काही आपल्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण करणारा आपला हा अध्याय आहे. या वाचनाने आपले सकल मनोरथ पूर्ण होतं. त्याचबरोबर 18वा अध्याय बघा, आपल्या जी काही आपली दरिद्रता आहे, जे काही संकट आहे ते सर्व काही नष्ट होऊन आपल्याला ऐश्वर देणारा, सुख समृद्धी देणारा हा 18वा अध्याय आहे. तर या अध्यायाचं जर तुम्ही काटेकोरपणे जर पालन केलं तर तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण होतील या अध्यायानं. इतकं या अध्यायामध्ये ताकद आहे. तर बघा, आता याचे नियम अटी काय आहे असं आता बरेच जणांना प्रश्न पडतो. तर नियम अटी, याला कांदा लसूण वर्ज्य करा असं काहीही नाही. फक्त याचं पठण करण्यासाठी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्हाला मांसाहार करायचा नाही अजिबात. आणि असं नाही की तुम्ही सकाळी, बऱ्याच वेळेस काय होतं की सकाळी मांसाहार केला जातो, म्हणजे सकाळी पोथी वाचली जाते आणि संध्याकाळी मांसाहार केला जातो, हे चुकीचं आहे. तुम्ही त्या दिवशी मांसाहार करायचा नाही, त्या दिवशी तुम्ही सेवा स्किप करा. आणि खरं तर तुम्ही ही जर तुम्ही सेवा एकदम मनाभावातून श्रद्धेने करत असाल, खरंच तुम्ही खूप त्रासात असाल तर तुम्ही ही सेवा होचपर्यंत मांसाहार कडकडीत वर्ज्य करायला हवा. आणि ही सेवा तुम्ही 21 दिवसाची करा, 108 दिवसाची करा, 40 दिवसाची करा. आणि जर जमलंच तर तुम्ही हे अध्याय दररोजसुद्धा वाचू शकतात. इतका या अध्यायामध्ये ऊर्जा आहे, प्रभावी अध्याय आहे. आपल्या जीवनाचं कल्याण करणारा, आपल्या जीवनाचं सोनं करणारा हा अध्याय आहे गुरुचरित्रामधील. तर तुम्ही हे अध्याय, ही छोटी जी पोथी मिळते तर या पोथीचा तुम्ही पोथी धार्मिक दुकानातून घ्या किंवा तुम्ही कुठे समजा गेलात अक्कलकोटला किंवा गाणगापूरमध्ये गेलात तर तिथंसुद्धा तुम्हाला ही पोथी सहज मिळून जाते. तर हे आता काय होतं की आपण दररोज जर अध्याय वाचायचं म्हणलं तर दररोज आपण पोथीला हाताळू शकत नाहीत. म्हणजे ती एकदम दिव्य ग्रंथ आहे, खूप शक्तिशाली ग्रंथ आहे, तर दररोज त्याला हाताळणं चांगलं नाही. त्याच्यामुळे ही छोटीशी जी पोथी आहे तर ती आपल्याकडे असायलाच पाहिजे. त्याने काय होईल की आपल्याला अध्याय वाचायला सोपे जातील. तर भगवान दत्तात्रय म्हणजे कृपेचा आशीर्वाद, आपल्या कृपेचा, या भगवान दत्तात्रेयच्या आशीर्वादानं तुमचं कल्याण होणार म्हणजे होणारच. जर तुम्हाला दत्त महाराजांचा जर आशीर्वाद हवा आहे तर त्यांची तुम्ही ही सेवा नक्कीच करा आणि बघा तुमच्या अडचणीचं लगेच निवारण होईल. वरदानाचा भांडार आहे दत्त महाराज. शीघ्र प्रसन्न होणारे, नामस्मरणारे, म्हणजे शीघ्र प्रसन्न होणारे आपले दत्त महाराज आहेत. त्यांच्या फक्त नामस्मरणाने सुद्धा आपलं मन हे एकदम शुद्ध आणि पवित्र होतं. इतकी शक्ती या ग्रंथामध्ये आहे, दत्त महाराजांची आहेत. बघा, खरंच तुम्ही खूप अडचणीत असाल, तुमची दरिद्री पाठलाग करत असेल तर तुम्ही हा 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाचं मनोभावाने नक्की पठण करा आणि तुम्हाला लवकरात लवकर याचा छान असा अनुभव पण यायला लागेल. तर अशी ही 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाची ही सेवा आहे. खरंच तुम्ही खूप त्रासात असाल तर या सेवेचं नक्कीच पठण करा. दररोज हे अध्याय वाचायला सुरुवात करा. दररोज नाही जमलं तर तुम्ही 21 दिवसाची म्हणा, 40 दिवसाची म्हणा, अशी पण तुम्ही सेवा करू शकतात. जीवनाचं कल्याण करणारं, जीवनाचे सोनं करणारी ही सेवा आहे. बघा, म्हणायला गेलं तर स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सर्वच सेवा आपल्या जीवनाचं कल्याण करणारे आहेत. पण ज्यांना कोणाला काही कारणास्तव वाचणं होत नाही तर त्यांच्यासाठी ही छोटीशी जी काही सेवा आहेत तर तीसुद्धा सेवा तुम्ही करू शकतात. आपलं सर्व काही संकट नाहीसं होऊन सकल मनोरथ पूर्ण करणाऱ्या हे ग्रंथ आहेत. आपली दारिद्र्य परिहार होऊन आपल्याला अष्टैश्वर्य देणारा, सुख समृद्धी मिळवणारा हा ग्रंथ आहे. तर खरंच तुम्ही जर खूप अडचणीत असाल, काही मार्ग मिळत नसेल, काय करावं असं कळत नसेल तर तुम्ही या सेवेचं, या 14वा आणि 18व्या अध्यायाचं मनोभावाने संकल्प करून पण नाही केला किंवा संकल्प करून जरी केला तरी तुम्हाला याचं फल प्राप्ती ही तितकीच लवकरात लवकर होणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.